फुटला घाम, याला कोण घाली लेसन, दरबारी पुसती बेगम. बडी बेगम म्हणजे आली आदिल शहाची आई बरं का. नजर येत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार, कोणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. तितक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला, हम लाएंगे शिवाजी को. आणि त्यानं विडा उचलला. नाव तेच अफजल खान, हे नाव तेच अफजल खान, जिता जागता जणू शैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. कौतुक झालं दरबाराचं. खान निघाला मोठ्या गुरमीत, त्याच घोड दळ पायदळ, हे त्याच घोड दळ पायदळ, फौज पाटालई बखळ, अंगी दहा तीस बळ, पाहणारा कापेच. वाटेत येईल त्याला चिडीत खानाची शिंगा निघाली, गावे लुटली, मंदिरे उद्ध्वस्त केली, आया बहिणीची आबरू लुटली. कोण कोण रोखणारे वादळ? आता शिवबाचं काही खरं नाही. जो कोणी हेच म्हणू लागला, महाराज आपण काही वेळ अध्यास्थळी निघून जावं, ही आमची इच्छा आहे. लाख मेले तरी चालतील, पण लाखाचा पुत्र, लाखांचा पोशिंदा गमवता कामा नाही. काय काय म्हणत रे बा, शिव शिवबा फक्त आमचा पुत्र नाही, तो तो स्वराज्याची अस्मिता आहे. या मातेने आपला पुत्र गमावला तरी बेहद्द, पण या स्वराज्याची अस्मिता जाणार कामा नाही. अशा वाघिणीचा तो छावा, अशा वाघिणीचा तो छावा, गनिमाला कसा बेसावा, डोक्यात गनिमी कावा, भेटीचा धांडा सांगावा. प्रतापगडावर प्रतापगडावर भेटीचा आमने सामने भेटीचा दुलावा खानानं हसत हसत कबूल केला. दिवस ठरला, वेळ ठरली आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान आ, आ, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान नाही त्याला जाण. शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची, त्यास नाही जाणीव शक्तीची, त्यास नाही जाणीव शक्तीची, करील काय कल्पना युक्तीची रजी जी जी कर कल्पना युक्तीची रजी जी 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 जी. हा खानाच्या भेटीसाठी महाराजांनी सुंदर शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारीला नक्षीदार शामियान्याला, भेटीसाठी छान उभारीला नक्षीदार शामियान्याला. आणि अशा या शामियान्यात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला, सय्यद बंडा त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाला. जीवा महालाचा एक डोंगारी होता, म्हणतात ना होता जीवा म्हणून वाचला शिवा, शिवबाच्या संगती महाला. राजाला पाहून खान म्हणतो कसा, आओ आओ शिवाजी हमारे गले लग जाओ. हा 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 हा. खान हाक मारी तो हसरी, खान हाक मारी तो हसरी, रोखून नजर गहरी, जिरा जिरा जी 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 जिरा जिरा जी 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 जी. हा. पण आपला राजा पण काय कच्च्या गुरुचा चेला नव्हता ना. राजा थोर बात त्याची न्यारी, राजा थोर बात त्याची न्यारी, चालची त्याची सावध भारी, जिरा जी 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 जिरा जिरा जी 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 जी. हा.
खानाने राजाला आलिंगन दिले आणि दगा केला. खानदा अभिमान मान्याला, खानदा अभिमान मान्याला, कटारीचा वार त्यानं केला, कर कर आवाज झाला, थिरकत होते अंगाला. खाना कवार चुका गेला, खांद्यावर पडला. तितक्यात महाराजांना पोटामंदी बिचवाडे गेला, वाघनखाचा मारा केला, टरा टरा फाडलं पोटाला, तर गेला कानाचा कोथ बाहेर आला, जी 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 बाहिर, जी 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 बाहिर आला, जी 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 हा. प्रतापगडचे युद्ध झाले, प्रतापगडचे युद्ध झाले, प्रतापगडचे युद्ध झाले, प्रतापगडचे युद्ध झाले, रक्त सांडले, पाप सारे गेले, पावन गेला कृष्णेचा घाट, पावन गेला कृष्णेचा घाट, लावली गुलामीची ही वाट, मराठी शाहीचा मांडला थाट, जी जी, मराठी शाहीचा मांडला थाट, जी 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 हा. धन्यवाद.